वाशिमच्या मालेगाव पंचायत समिती कार्यालयामध्ये ब्राह्मणवाड्याचे सरपंच gopinath nagre यांनी गटविकास अधिकाऱ्यांवर पैसे उधळलेले आहेत. गृहनिर्माण योजनेअंतर्गत घरकुल लाभार्थ्यांना हप्ते न मिळाल्यानं आणि पैसे मागितल्याचा आरोप करत हे पैसे उधळण्यात आलेले आहेत. पैसे उधळल्यानं पंचायत समिती परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. योजनेचे हप्ते ग्रामस्थांना का दिले जात नाहीयेत, माहिती घेण्यासाठी गेल्यावर अधिकाऱ्यांनी अप्रत्यक्षपणे पैसे मागितले असा आरोप सरपंचांनी केला.
तुम्हाला जर पैसे जर लागत नाही साहेब, तुम्ही कधी सोडणार, कधी सोडणार साहेब पैसे घरकुलाचे? गोरगरीब लोक साहेब लढून राहिले, गोरगरीब लोक लढून राहिले. घ्या पैसे साहेब, माझे पैसे सोडा घरकुलाचे, घरकुलाचे पैसे सोडा साहेब. 4 महिने झाले.
माझ्या गावात एकूण इथं घरकुल बांधण्यासाठी एकूण 20-25 प्रस्ताव दिले होते मालेगाव पंचायत समितीमध्ये, परंतु गट विकास अधिकारी हे 4 महिन्यापासून उडवाउडवीचे उत्तर देत आहेत, तरी त्यांनी अद्याप पैसे सोडलेले नव्हते. त्यामुळे हे गोरगरीब जनतेला पैसे 500 रुपये 1000 रुपये मागतात. त्यामुळे आज मी स्वतः सरपंच गोपीनाथ शिवाजी नागरे इथं आलो आणि गट विकास अधिकारी यांच्या कार्यालयासमोर पैसे फेकून आंदोलन केलेलं आहे.